एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
सागवान तस्करांनी पुन्हा डोके वर काढले असून नांदेडच्या किनवट वनविकास महामंडळाच्या दयाळ धानोरा राखीव जंगलात मौल्यवान जीवन सागवान झाडाची तोड करून कटसाईज माल तयार करून तस्करी करण्याच्या बेतात असलेल्या अज्ञात वाहन तस्करावर कारवाई करत मौल्यवान सागवान कटसाईज वीस नग जप्त केले आहेत. किनवट वन विकास महामंडळाच्या दयाळ धानोरा राखीव जंगलातून सागवान कट साईज मालाची तस्करी होत असल्याची गुप्त माहिती वन विकास महामंडळाच्या वन अधिकाऱ्यांना मिळताच वन विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे आणि बैलगाडी मौल्यवान सागवान कट साईज वीस नग भरलेला माल मिळून आला आहे. मात्र अंधाराचा फायदा घेत सागवान तस्कर आपल्या बैलजोडीसह पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. कट साईज पकडलेला माल हे जलदरा विक्री डेपोमध्ये जमा करण्यात आल्याची माहिती वन विकास महामंडळाच्या विभागीय व्यवस्थापक उज्ज्वला बांगर यांनीही माहिती दिली आहे. सदरील ही कारवाई वन विकास महामंडळाच्या विभागीय व्यवस्थापक उज्ज्वला बांगर तसेच सहाय्यक विभागीय व्यवस्थापक पराड व वनपरिक्षेत्र अधिकारी एस एन चोले यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल डी डी डवरे, वनरक्षक H P Nagargoje, L G Hampale, B S Wadje यांनी ही कारवाई केली आहे.
एक अ, गुप्त माहिती आपल्या आर एफ रेंज फॉरेस्ट ऑफिसर्सला. आपली कसं होतं की सिन्स इकडे इलिसिटचं प्रमाण खूप जास्त आहे, तर आमचा प्रॉपर स्केड्युल्ड आम्ही नाईट पेट्रोलिंग करतो. म्हणजे रात्रगस्त जी आमची अ, दैनंदिनी आमच्या एव्हरी रात्री चालू राहते. डिसाइडेड आपला हे असतो, पदाचं अ, पथ आहे, पथाचा तो पद अ, प्र- अ, प्रमुखही असतो, त्याच्या मार्गदर्शनाखाली ह्या गो- हे होत राहतात. एव्हरीडे जो स्केड्यूल दिलाय त्या स्केड्यूल प्रमाणे रात्रगस्त होत असते. तर तशी एक गुप्त माहिती आपल्याला आपल्या याच्याकडेच रेंज फॉरेस्ट ऑफिसरकडे आलेली आणि त्याप्रमाणे मग आपण अ, तिकडे हे करून वीस नग आपल्याला प्राप्त झाले. बैलगाडीमधून ते कॅरी करताना दिसले दिसण्यात आले, तर बैलगाडी पण जप्त करण्यात आलेली आहे. म्हणजे ते भरण भरणीच भरणं चालू होते बेसिकली, त्याच्या त्या याच्यामध्ये माल भरणं चालू होतं. मग त्या गुप्त माहितीप्रमाणे आपण कार्यवाही केली. आरोपी अनफॉर्च्युनेटली, कारण की अंधार होता त्याच्यामुळे ते पळ त्यांनी पळ काढला, पण गाडी, बैलगाडी प्लस वीस नग आपल्याला त्यात प्राप्त झाले चिरांना.